मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या,
मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या. भाऊ दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या. भीक लागली त्या रुग्णालयाला. सरकारने 1 रुपये गुंठ्यानी जागा दिलेली आहे. सचिन गावकरांचे घालवलं आहे आपल्याला. या या. अरे भीक द्या, भीक द्या,
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या,
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
अरे भीक द्या, भीक द्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
अरे या हॉस्पिटलचं, भिकारी हॉस्पिटलचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे भिकारी हॉस्पिटलचं करायचं काय?
मान्यता रद्द करायची, रद्द करा. मान्यता रद्द करायची.
हॉस्पिटलची मान्यता रद्द करा, रद्द करा.
हॉस्पिटलची मान्यता रद्द करा.
अरे भीक द्या, भीक द्या. 1-2 रुपये हॉस्पिटलला भीक द्या. दीनानाथ हॉस्पिटलला भीक द्या. 1-2 रुपये भीक द्या. या हॉस्पिटलच्या तोंडावरती पैसे मारायचे आपल्याला. गरिबांचा जीव घेतलेला हॉस्पिटलनी है ना. अरे भीक द्या, भीक द्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
अरे भीक द्या, भीक द्या,
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या. अरे भीक द्या, भीक द्या,
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
भीक द्या, भीक द्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
अरे या भिकारी हॉस्पिटलचं करायचं काय?
मान्यता रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
मान्यता रद्द करा.
अरे दीनानाथ हॉस्पिटलचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
अरे भीक द्या, भीक द्या,
खाली डोके वर पाय.
भीक द्या, भीक द्या.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला भीक द्या.
अरे भीक द्या, भीक द्या.
दीनानाथ.